सायलीला जे काही सामान घ्यायचे होते आदित्यने ते घेऊन दिले. तिच्या लेहंग्याचे बांगड्या आणि दागिने सर्व काही मॅचिंग घेतले होते. याशिवाय सायलीने पहिल्यांदा काही मेकअप आयटम्स देखील खरेदी केले होते. गावात ब्युटी पार्लर कुठे आहे? ती स्वतःच थोडं काजळ आणि लिपस्टिक लावेल. सायंकाळी उशिरा दोघेही घरी परतले. सायली खूप खुश होती. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. पहिल्यांदा तिचा नवरा तिला कुठेतरी घेऊन गेला होता आणि तिला न रागवता परत घेऊन आला होता. सासू काही घरी नव्हती. मोठ्या आवडीने सायलीने सर्व वस्तू आजीकडे नेल्या आणि एक एक करून दाखवू लागली. पॅकिंगही करावं लागेल. उद्या बाबा येणार आणि मग घाईत करणं जमणार नाही. सायली सर्व सामान घेऊन खोलीत धावली. तिने सर्व सामान सोफ्यावर ठेवले. ती आदित्यच्या बेडवर ठेवायची चूक करू शकत नव्हती, नाहीतर शिवजींचा तिसरा डोळा केव्हा उघडून तिला भस्म करेल कुणास ठाऊक. तिची चाकांची सुटकेस, ट्रॉली बॅग कपाटाच्या वर ठेवली होती. तिच्या लग्नाच्या वेळी तिच्या सासरहून सगळे सामान याच बॅगेत आले होते. तिने ड्रेसिंग टेबलवरून एक छोटासा स्टूल काढला आणि वर चढून ती बॅग काढू लागली. हात कपाटाच्या वरपर्यंत पोहोचू शकला नाही. ती खोलीतून बाहेर आली. समोर महादेव म्हणजेच नवरा उभा होता. सायली त्याला सुटकेस काढायला सांगू शकत नव्हती. तिच्याकडे दुर्लक्ष करत आदित्य खोलीत जाऊ लागला. तेवढ्यात त्याला आवाज आला, अक्षय जरा ऐक तर. आदित्य लगेच मागे वळला. काय आहे? मी तुम्हाला काहीच बोलले नाही. सायलीला तिचा आजचा चांगला दिवस रात्री ओरडा खाऊन खराब करायचा नव्हता. मी विचारलं तुला काय हवंय? त्याला कशाला बोलावते? ते ती चाकांची सुटकेस खाली घ्यायची होती. माझा हात पोचत नाही. सायलीने हळूच मान झुकावली. आदित्य आत गेला. त्याच्या टाचा थोड्या वर केल्या आणि बॅग काढली. तिला बॅग देत तो म्हणाला, ट्रॉली बॅग. याला ट्रॉली बॅग म्हणतात, चाकाची सुटकेस नाही. बोल काय म्हणतात? ट ट ट्रॉली बॅग. बरोबर, जा पॅकिंग कर. सायलीने पटकन सर्व सामान पॅक केले आणि माहेरी जायच्या गोड स्वप्नात ती हरवून गेली. उद्या इतक्या दिवसांनी तिला आईला भेटता येणार होते. पगफेऱ्यानंतर ती पहिल्यांदाच तिच्या माहेरी जात होती. नीताच्या नवऱ्याचा फोटोही तिने पाहिला नव्हता. सगळे माझी वाट पाहत असतील. आजच आईने फोनवर सांगितले होते की मीनाला मुलगा झाला आहे. हाय, उद्या मी त्याला माझ्या मांडीवर खूप खेळवेल. सायली झोपली आहे का? उठ. अक्षयने तिला हलवून उठल्या उठवल्यावर तिच्या माहेरी जाण्याच्या स्वप्नातून ती पुन्हा सासरी आली. हा बोल. सायलीने डोळं चोळत त्याच्याकडे पाहिलं. हे घे तुझ्यासाठी, असे म्हणत अक्षयने तिला एक बॉक्स दिला. सायलीने बॉक्सचे रॅपर पटकन फाडायला सुरुवात केली. अरे वा, हा तर मोबाईल फोन आहे, मोठावाला, व्हिडिओ कॉलिंगवाला.
हो ना? सायलीचा चेहऱ्यावर मुलांसारखे हास्य पाहून अक्षयही हसू लागला. घरी गेल्यावरही फोनवर बोलत राहा. तुझ्याशिवाय इथं बरं वाटणार नाही. तू मला हे चालवायला पण शिकव ना थोडं थोडं. हो नक्कीच, का नाही? अक्षयने तिला काही महत्त्वाच्या गोष्टी पटकन सांगितल्या. सायली, यात माझा, कुटुंबाचा, तुझ्या वडिलांचा आणि माझ्या हिटलर भावाचा नंबर सेव्ह केला आहे. ज्यात शेवटच्या नंबरची गरज नाच्याबरोबर असेल. ऐक ना, यात त्यांचा पण फो फोटो टाक ना. त्याला जास्त बघितले तर तुला रात्री भीतीदायक स्वप्ने पडतील. तू माझा फोटो पाहा, मी माझा फोटो टाकतो. तेवढ्यात आदित्य खोलीत आला. अक्षय पुन्हा सायलीला चिकटलेला पाहून त्याचे रक्त गरम झाले. त्याने अक्षयची कॉलर पकडली, त्याला धरले आणि सरळ दाराबाहेर सोडले. विचारल्याशिवाय माझ्या खोलीत पुन्हा प्रवेश करू नको. सायलीला तिच्या पतीच्या आक्रमक स्वभावाचा बळी व्हायचे नव्हते. बिचारीने शांतपणे फोन टेबलावर ठेवला आणि सोफ्यावर जाऊन झोपली. काही वेळाने सायली झोपल्याची खात्री आदित्यला झाल्यावर त्याने टेबलावर ठेवलेला तिचा फोन उचलला. गॅलरी उघडली आणि स्वाईप करायला सुरुवात केली. काही फोटो आईबाबांचे होते, काही फोटोंमध्ये सायली आजीला चिकटलेली होती आणि इतर सर्व फोटोंमध्ये अक्षयही अक्षय होता. हा अक्षयचा बच्चा, याचा तर हा एक दिवस माझ्या हातांनी खूप मार खाईल. आदित्यने त्याचे सर्व फोटो फोनमधून एक एक करून डिलीट केले आणि स्वतःचे अनेक फोटो फोनमध्ये टाकले. उफ, धाकट्या भावा भावाविषयी एवढी जलन. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीचा आनंद स्पष्ट दिसत होता. सकाळपासून सजलेली महावर पायांवर लावून इकडून तिकडे धावत होती. सकाळपासून पन्नास वेळा घड्याळाकडे पाहिले होते. वडील येतच असतील. दुपारी वडील आले. झक्क पांढरा कुर्ता पायजामा, खांद्यावर पिवळ्या रंगाची राननमी दुशाळा आणि गळ्यात रुद्राक्षमाळ. रामराव आपल्या मुलीला एवढ्या मोठ्या वाड्यात राणीसारखं जगताना पाहून त्यांना खूप आनंद झाला. सायलीचे सासू सासरे तर घरी नव्हतेच. आदित्य आणि अक्षयने येताच त्यांच्या पायाला स्पर्श केला. चहा नाश्ता करून सायली बाहेर आली तेव्हा बाहेर कोणीच नव्हते. सर्वजण आजीच्या खोलीत गेल्याचे नोकरांनी सांगितले. सायली जेव्हा तिथे पोचली तेव्हा तिथले दृश्य पाहून तिचे मन आनंदाने भरून आले भरून आले. तिचा नवरा, वडील आणि अक्षय आजीशी बोलण्यात मग्न होते. आदित्य आपल्या वडिलांशी खूप छान वागतो हे पाहून तिला दिलासा मिळाला. सायलीला ते चांगलंच आठवलं. लग्नानंतर तिचे वडील तिला भेटायला आले होते तेव्हा आदित्य त्यांच्यासमोरून ऑफिसला गेला.
त्यांच्या पायाला स्पर्श करणे तर सोडा, त्याने नमस्ते देखील म्हटले नाही. सायलीला खूप वाईट वाटलं. तिच्या वडिलांनी पाहूनही न पाहिल्यासारखे सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले होते. पण आज सर्व काही वेगळंच होतं. शेवटी वडील सायलीला सोबत घेऊन गेले. आदित्य शांतपणे तिला जाताना पाहत परत त्याच्या खोलीत आला. तसे तर त्याला कधी सायलीच्या असण्या नसण्याने काही फरक पडला नव्हता, पण आज पहिल्यांदाच समोरचा रिकामा सोफा त्याला सायलीची आठवण वारंवार देत होता. दोन दिवसांनी शामराव आणि सावित्री पण परत आले. अक्षयने त्यांना एक एक करून सगळं सांगितलं होतं. हे ऐकून त्यांच्या मनात एक शांतता पसरली. त्यांना आनंद झाला की हळूहळू का होईना पण त्यांचा मुलगा सायलीची काळजी घेऊ लागला आहे आणि काळजीचे प्रेमात रूपांतर व्हायला जास्त वेळ लागणार नाही. पण अत्यंत आनंदात माणूस चुका करतो आणि मग तेच झाले ज्याची भीती होती. रात्री जेवणाच्या टेबलवर अखेर सावित्री बोलली, आदित्य, तुझ्या आणि सायलीबद्दल ऐकून आम्हाला खूप आनंद झाला. हो बेटा, तुला तिची काळजी आहे आणि तिलाही तुझी काळजी आहे. तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनलेले आहात. तुला लवकरच समजेल, शामराव म्हणाले. हो भाऊ, सायली आणि तू एकत्र. अक्षयचे बोलणे पूर्ण होण्याआधीच आदित्यने टेबलावर जोरात धक्का दिला. पूर्ण शांतता पसरली आणि आदित्यचा आवाज घुमला, या गैरसमजातून बाहेर पडा तुम्ही लोक. मी तिला स्वीकारेल असं तुम्हाला स्वप्नातही कसं काय वाटलं? मी तिच्याशी एवढं चांगलं का वागतोय हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे? मग हे वाचा. असे म्हणत आदित्यने सायलीने लिहिलेली चिठ्ठी आईसमोर फेकून दिली. आणि राहिली गोष्ट तिला स्वीकारायची, तर मग तुम्ही सगळे उघड्या कानांनी ऐका. ती माझी पत्नी नव्हती, नाही आणि कधीच होणार नाही. असे म्हणत त्याने जेवणाचे ताट एका झटक्याने खाली फेकले आणि जोरात आपल्या खोलीत गेला. त्याचा खरा राग त्याच्या आई वडिलांवर होता, कारण तो आपल्या लग्नासाठी त्यांना जबाबदार मानत होता. सायलीसाठी त्याच्या हृदयात एक छोटासा सॉफ्ट कॉर्नर तयार होऊ लागला होता, पण शामराव आणि सावित्रीच्या छोट्याशा चुकीमुळे तो पुन्हा नष्ट झाला होता. कदाचित त्यांनी एवढ्या लवकर आदित्यशी याबद्दल बोलायला नव्हते पाहिजे. शामराव, सावित्री आणि अक्षयचे तेजस्वी चेहरे फिके पडले. आदित्य वरच्या खोलीत पोहोचला आणि त्याच्या फोनवर कॉल आला. तुम्ही लोक नेहमी कुत्र्यांसारखे का भांडता? मी या गटाचा संचालक आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या सूचनांचे पालन केले पाहिजे. तुमची मूर्ख भांडणे सोडवण्यासाठी मी इथे नाही. फोनच्या दुसऱ्या टोकाला कोणीतरी काहीतरी बोलत होतं. ठीक आहे, मी उद्या तिथे येईल, असे म्हणत त्याने रागाने फोन बंद केला आणि वॉर्डरोबमधून कपडे काढून बॅगेत भरू लागला. वॉर्डरोबमध्ये लटकलेल्या सायलीच्या साड्या तोंडावर आदळत होत्या. रागाच्या भरात त्याने तिच्या सर्व साड्या काढून जमिनीवर फेकल्या. तेवढ्यात त्याचं लक्ष वॉर्डरोबमध्ये साडी टाकून रिकाम्या झालेल्या भागात ठेवलेल्या एका मोठ्या बॉक्सवर गेलं. त्यात सायली आणि आदित्य यांच्या लग्नाचा अल्बम होता. इच्छा नसतानाही आदित्यचा हात त्या बॉक्सपर्यंत पोहोचतो.
त्याने हळूच बॉक्स बाहेर काढला, पलंगावर ठेवला आणि अल्बम उघडला आणि एक एक पान उलटायला सुरुवात केली. अल्बममध्ये एंगेजमेंटपासून लग्न आणि रिसेप्शनपर्यंतच्या प्रत्येक सोहळ्याचे फोटो होते. सायली खूप आनंदी होती. जरा बघा तर, एंगेजमेंटच्या वेळी सायलीने सुंदर पीच रंगाचा आरशे लावलेला कामदार लेहंगा घातला होता. पार्लरमध्ये सजलेल्या तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले होते आणि तिच्या ओठांमधील मोत्यांसारखे पांढरे दात मेकअपपेक्षा जास्त चमकत होते. ती अजिबात लाजरी नव्हती. आदित्यला प्रत्येक फोटोत तिचे हास्य स्पष्टपणे दिसत होते आणि आदित्य त्याच्याकडे बघून जणू कोणीतरी त्याला मार मारहाण करून सायलीच्या जवळ बसवल्यासारखं वाटत होतं. आदित्य त्याच्या फोटोकडे पाहतही नव्हता. सायलीची हळद. पिवळी साडी नेसलेली आणि झेंडूच्या फुलांचे दागिने घातलेली ती स्वतः फुलांच्या सुंदर गुलदस्त्यासारखी दिसत होती. तिची आई, मावशी, बहिणी आणि तिच्या मैत्रिणी तिच्या अंगावर हळदीची पेस्ट लावत होते. आदित्यने सायलीला पहिल्यांदाच डोळे भरून पाहिले होते. उफ, ही मुलगी किती सुंदर आहे. तिच्या मेहंदीवर मध्यभागी कुठेतरी एक छोटासा ए लिहिलेला नक्की असावा. किती स्वप्ने असतील सायलीची. लग्नाच्या पहिल्या रात्री तिच्या मेहंदीमध्ये तिचा नवरा तिचे नाव शोधेल. मेहंदीचा रंग निघून गेला, पण नवऱ्याची बेरुखी काही गेली नाही. आज पहिल्यांदाच तिच्या मेहंदीच्या मोठ्या फोटोत आदित्य त्याचं नाव शोधत होता. खूप शोधाशोध केल्यावर शेवटी सायलीच्या मनगटाजवळील डिझाईनमध्ये लपवलेला ए त्याला सापडला. आदित्य इतका आनंदित झाला की जणू त्याने मोठा बाण मारला आहे. त्याने आणखी पान उलटलं. त्यांच्या लग्नाचा दिवस, सायली आणि आदित्य दोघांच्यावर झालेल्या अन्यायाचा दिवस. आदित्य त्यांच्या फोटोकडे त्याच्या फोटोकडे बघतही नव्हता, फक्त सायलीकडे बघत होता. आदित्यच्या घरून गेलेल्या सुंदर मरून रंगाचा हेवी घेरचा लेहंग्यावर वेल्वेट साईड दुपट्टा घेतलेली सायली परींच्या जगातील राजकुमारीसारखी दिसत होती. स्वतःच्या लग्नात वधूच्या चेहऱ्यावर जी लाज हया असते ती पूर्णपणे गायब होती. त्याच्या जागी संगमरवरीसारखे चमकणारे दोन सैतान डोळे आणि कानापर्यंतचे स्मित तिच्या बालिशपणाचा आणि निरागसपणाचा जिवंत पुरावा देत होते. आदित्यने हळूच तिच्या फोटोवर हात फिरवला आणि त्याच्या चेहऱ्यावर आपोआप एक सुंदर हसू उमटलं. पुढच्या पानांवर सायली आणि आदित्यचे फेरे होते. पिवळ्या रंगाची घातलेली साडी, छोटा सोन्याचा मांगटीका आणि पाठीवर लाल चुन्नी घेऊन सायली होती. उफ, साडी नेसलेली सडपातळ शरीरयष्टी, पाच फूट दोन इंचाची सायली आणि वर निरागस चेहरा. तिचे वय भलेही वीस होते, पण तिला सोळाहून अधिक कुणीही म्हणू शकत नाही. दुसरीकडे सहा फुटाचा मजबूत तगडा आदित्य. फेरे चालू असताना सायली त्याच्या पुढे होती. ती त्याच्या छातीला लागत होती. यानंतर सायलीचा निरोप होता. निरोपाच्या दिवशी तिने सासरच्या घरून आलेली लाल स्टारने जडलेली भारी साडी नेसली होती. काजळ लावलेले तिचे दोन डोळे किती सुंदर दिसत होते. या पुस्तकांमध्ये ज्या मृगनयनी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या नायिका आहेत ना, त्यांचे डोळे सायलीसारखेच असावेत. त्या गोल डोळ्यांतून कितीतरी अश्रू तर तरळत होते. लग्नापर्यंत हसतमुख असलेली सायली फोटोमध्ये तिच्या वडिलांना मिठी मारून रडताना दिसली. तिचे वडीलही डोळ्यांतील अश्रू पुसत होते आणि आपल्या लाडलीला गाडीत बसवण्याचा प्रयत्न करत होते. मुलगी कितीही लाडकी असली तरी ती आहे तर दुसऱ्याचं धन. आज या धनाला तिच्या हक्काच्या मालकाकडे सोपवून रामराव त्याच्या कर्तव्यातून मुक्त झाले होते. तिची आई गळ्यात पडली होती आणि सायली जशी काय तिच्या आईला म्हणत होती, आई मला थांबव तुझ्याजवळ. वीस वर्ष मला वाढवल्यानंतर तू मला इतक्या लवकर एका अनोळखी व्यक्तीच्या स्वाधीन करत आहेस. इतकी जड हृदयाची कशी होऊ शकते? मला कुठेही जायचं नाही आई. तू मला तुझ्या कुशीत का लपवत नाहीस? गाडी सुरू झाली होती, ज्यामध्ये सायली तिच्या आई वडिलांकडे, तिचं घर, तिचं गाव वळून वळून बघत होती. जणू तिला तिच्या डोळ्यात सगळं काही टिपायचं होतं. शेवटी ती हे सर्व मागे टाकून आदित्याचा संसार सजवण्यासाठी आणि त्याच्यासोबत तिच्या स्वप्नातलं घर बसवायला येत होती. आदित्यच्या डोळ्यातून अश्रूचे दोन थेंब सायलीच्या रडक्या चेहऱ्यावर पडले. तो तिच्या फोटोला प्रेमाने कुरवाळू लागला. ती काहीतरी विचार करून आली नसेल. ती काहीतरी विचार करून आली नसेल. किती हिंमत होती ती. तिचे संपूर्ण कुटुंब सोडून अनोळखी कुटुंबात राहायला आले. कोणत्या विश्वासावर? तिचा नवरा आणि तिचे नवीन कुटुंब तिच्यावर खूप प्रेम करतील असा विचार करून माहेरची उणीव जाणीव देणार नाही. पण बदल्यात आदित्यने तिला काय दिलं? फक्त चिडचिड, द्वेष, अपमान आणि प्रत्येक गोष्टीत फटकार. हे सगळं सहन करूनही ती गप्प कशी राहते? तिला तिची घरची आठवण येत नसेल का? पुढच्या पानावर सायलीचा गृहप्रवेश आणि चेहरा पाण्याचा विधी होता. या विधींमध्ये जवळजवळ आदित्य नच्या बरोबर होता. लग्नाचा उत्साह त्याला नव्हता, पण आज त्याला त्याचा पश्चाताप होत होता. अल्बम संपला. मागच्या कव्हरवर त्याचा आणि सायलीचा मोठा फोटो होता. पुन्हा एकदा तो फोटो काळजीपूर्वक बघितला आणि बॉक्समध्ये अल्बम बंद करून आडवा पडला. डोळे मिटले की त्याला त्यांची सुहागरात आठवली.
कशी त्यांची खोली सुंदर सुगंधी फुलांनी सजवली होती आणि त्याच्या आईने सायलीला कसे सजवले होते आणि तिला त्याच्या बेडवर बसवले होते. त्या रात्री सायली धानी रंगाची निळी बॉर्डर असलेली साडी आणि लाल शाल ओढून बसली होती. तिने पूर्ण मेकअप केला होता. खोलीत आल्यावर तो दारूच्या दारूच्या नशेत होता. त्याने जबरदस्तीने केलेल्या लग्नाचे दुःख पुसण्यासाठी दारू प्यायली. खोलीत शिरताच त्याचा पाय दारावर आदळला आणि तो थबकला. सायलीला हसू आलं. उलट लग्नाच्या दिवशी सुहाग सेटवर बसलेल्या मुलींसारखं लाज लाज वाटण्याऐवजी सायली सवयीप्रमाणे दात खिळत हसत होती. तिचं हसणं आदित्यच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं वाटत होतं. आदित्यचा राग सातव्या आसमानावर पोचला. ए तू, होय तूच, माझ्या पलंगावर काय करतेस? त्याने सायलीकडे बोट दाखवत विचारले. माझ्या सासूबाईंनी मला इथे बसवलं. सायली अतिशय गोड आवाजात निरागसपणे बोलली. उठ, आत्ताच्या आत्ता माझ्या पलंगावरून उठ. आदित्य तिच्याशी चुटकीसरशी बोलला. सायली घाबरली आणि बेडवरून उतरली. मग मी कुठे जाऊ? एवढी मोठी जमीन आहे, तुला पाहिजे तिथे झोपता येईल. तसेही अडाणी आहेस, इतक्या छान बेडवर झोपायची तुला सवय नसेल. पण मला थंडी वाजत आहे. सायलीचा चेहरा रडकुंडी आला होता. हिवाळ्याचा हंगाम होता. डिसेंबरमध्ये लग्न झाले होते. जमीन बर्फांसारखी थंड होती. तो सोफा समोर दिसतोय ना, तिथेच पडून राहा आणि तुझा चेहरा माझ्याकडे वळवू नकोस. मला तुझ्या चेहऱ्याचा तिरस्कार आहे. सायली घाबरून शांतपणे ऐकत होती. तू का जात नाहीस? तिरस्कार आणि रागाने भरलेला आदित्यचा जड आवाज ऐकून सायलीचे हृदय हेलावले होते. मला एकटे झोपायला भीती वाटते. गावात मी नीताजवळ झोपायची. आदित्यने त्याचे हात जोडून कपाळाला लावले आणि रागाने म्हणाला, मग तुझ्या गावी परत जा, मला खूप आनंद होईल. सायलीच्या सुंदर डोळ्यात थोडासा ओलावा होता. थोडा वेळ तशीच उभी राहिल्यावर ती पुन्हा घाबरत बोलली, मला खरंच खूप भीती वाटते एकटीला. मला इथे बेडवर झोपू द्या. मी एका बाजूला झोपेन. तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. भोले बाबाची शपथ. आदित्यला अजिबात दया आली नाही. उलट त्याने सायलीची उशी उचलून जमिनीवर फेकली. बिचारीने शांतपणे उशी उचलली आणि सोफ्यावर बसली. ती रात्रभर बसूनच राहिली. इतक्या दिवसांचा लग्नाचा थकवा होता, पण एकटीने झोपायची भीती आणि खोलीत अंधार असल्यामुळे तिला अजिबात झोप येत नव्हती. अचानक आदित्यचा फोन वाजू लागला आणि तो त्याच्या सुहागरात्रीतून बाहेर पडला आणि आजमध्ये परत आला. मेसेज सायलीचाच होता.
लब तो खामोश रहेंगे, ये वादा है हमारा आपसे. अगर कह बैठी कुछ निगाहें तो खफा मत हो जाना. आदित्यच्या ओठांवर हसू आले. त्याने त्या दोन ओळी पुन्हा पुन्हा वाचल्या आणि मग एक मेसेज टाईप केला. पुन्हा ही दोन कवडीची शायरी पाठवली तर ब्लॉक करेन. सॉरी. सायलीने उदास इमोजी टाकली आणि फोन बंद केला. आदित्य बघतच राहिला. सायली ऑफलाईन झाली. आदित्यच्या मनात आले, फोन सोडून सायलीकडे जावं आणि त्याने जे काही केलं त्याबद्दल माफी मागावी. त्याने फोन बाजूला फेकून दिला आणि बेडच्या काउंटरला हाताची मुठी मारू करून मारू लागला, जणू तो स्वतःला शिक्षा करत आहे. शेजारी पडलेली उशी उचलून तिला मिठी मारली. मग काहीतरी विचार करून तो हळूच उठला आणि जमिनीवर फेकलेल्या सायलीच्या सर्व साड्या एक एक करून घडी करू लागला. त्याने सर्व साड्या परत नीटनेटक्या हँगर्सवर ठेवल्या आणि वॉर्डरोबमध्ये टांगल्या आणि आपल्या बेडवर येऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी. पप्पा, मला बिझनेसबद्दल काही बोलायचं होतं. हो हो बोल. काल नागपूरमध्ये सप्लायर्स आणि डीलर्समध्ये काही वाद झाला आहे. मला नागपूरला जावे लागेल आणि भोसले ग्रुपचे मालकही तिथे भेटायला येणार आहेत. त्यामुळे मी तिथेच डील फायनल करेन. काही वेळ लागेल. मिस्टर भोसले यांना यायला थोडा वेळ लागेल, म्हणून मी पुढील काही दिवस तिथेच राहीन. शामरावला आपल्या मुलाच्या वैयक्तिक आयुष्यातील चढउतारांमुळे जेवढा त्रास झाला होता तेवढाच त्यांना त्याची व्यावसायिक प्रगती पाहून आनंदही झाला होता. व्यवसायात नवीन ग्राहकांशी कसे व्यवहार करायचे या बाबतीत त्याला तोड नव्हती. पण मग इथे कंपनी कोण सांभाळणार? आदित्यने थोडा वेळ विचार केला. अक्षय आहे ना, तसेही पुढच्या महिन्यात त्याचे बी बी ए पूर्ण होणार आहे. आता त्याला कंपनीच्या पद्धती शिकवायला हव्यात. तुम्ही त्याला मार्गदर्शन करत राहा. तुझे म्हणणे बरोबर आहे. आजपासून हा नालायक पण कंपनीत जाईल. शामरावने अक्षयला खोलीत बोलावले. सगळं ऐकून अक्षयची प्रकृती बिघडू लागली. मी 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 अजून लहान आहे. हे सगळं कसं हाताळणार? मला तर अनुभवही नाहीये. प्लीज पप्पा, भाईला समजावून सांगा. आदित्य त्याच्या कानाजवळ आला आणि हळूच कुजबुजला, तुला मुलींची छेड काढण्याचा चांगलाच अनुभव आहे. हे तर न शिकवता शिकला आहेस ना, बरोबर? तू हे पण शिकशील. भाई, तू वैयक्तिक वैर काढायला लागला आहेस. माझा तसा काही हेतू नव्हता. पप्पा, आजपासून याचा पॉकेटमनी बंद होईल आणि पगार सुरू होईल. विचार कर अक्षय, तुझा पगार तुझ्या पॉकेटमनीपेक्षा चौपट असेल. होय, कष्ट करा आणि पैसे कमवा, असे म्हणत आदित्य बाहेर निघून गेला.
आता तो बेफिकीर झाला होता की हा उल्लूचा पठ्ठा सायलीच्या पुढे मागे करणार नाही. तर दुसरीकडे अक्षय लटकलेल्या चेहऱ्याने शामरावच्या समोर उभा होता. जरा विचार कर अक्षय, दोन आठवड्यात मीही तुझ्यासोबत ऑफिसला येईन आणि तुला सगळं शिकवीन. नाहीतर त्यानंतर तुला तुझ्या मोठ्या भावाकडूनच शिक सगळं शिकावं लागेल आणि तो तुला किती प्रेमाने शिकवेल ते तुला ठाऊक आहे. शामराव हसत म्हणतात. याच्या बायकोशी दोन शब्द प्रेमाने बोलण्याची एवढी मोठी शिक्षा? माझे स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे. आता मी काय करू शकतो? पॉकेटमनी बंद केला तर सर्व ऐशोआराम बंद होतील. ठीक आहे, मी आजपासून ऑफिसला जाईन. शामराव खुश होते. चला, पगाराच्या बहाण्याने का होईना हा मुलगा काहीतरी शिकेल. इकडे सायलीच्या आई वडिलांच्या घरी नीताच्या लग्नाची पूर्ण तयारी सुरू होती. सायली तर जसं काय काचेच्या महालातून मुक्त होऊन आली होती. दिवसभर ती घराच्या अंगणात किलबिलाट करत काही ना काही काम करत असायची. दिवसा ती आई आणि काकूसोबत किचनमध्ये व्यस्त असायची आणि रात्री बन्ना बन्नीच्या गाण्यावर खूप नाचायची. तिच्या लग्नात दुलारी देवीने तिला रागावून तिची चंचलता कशी तरी आटोक्यात आणली होती, पण आता तिच्यावर असे कोणतेही बंधन नव्हते. नीता सायलीकडून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवायला शिकत होती. सायलीची काकू येऊन नीताला सायलीकडून स्वयंपाक पाणी शिकण्याचा सल्ला देत असे. रात्रीची सर्व कामे उरकून नीता खोलीत सायलीजवळ येऊन पडली. काय ग नीता, तू मला तुझ्या त्यांचा फोटोही दाखवला नाहीस. नीताने लगेच तिला तिच्या फोनवर तिचे एंगेजमेंटचे फोटो दाखवायला सुरुवात केली. नीताच्या एंगेजमेंटच्या वेळी सावित्रीची तब्येत बिघडली होती, त्यामुळे सायली तिच्या एंगेजमेंटला जाऊ शकली नाही. नीतू, तुझे हे पण शहरातच काम करतात ना? हो ताई, आपले दोघींचे सासर एकाच ठिकाणी आहे, पण जमीन आसमानाचा फरक आहे. धत पागल, मला सांग, तू त्याला आवडतेस ना? काय बोलतेस, आमची एंगेजमेंट झाली आहे. हा मोबाईल त्यांनीच तर दिला होता एंगेजमेंटच्या वेळी मला. आवडत नसते तर लग्न कशाला केले असते? नीता लाजत म्हणाली. हो, काही लोक असेच लग्न करतात. सायली खोलीच्या छताकडे बघत म्हणाली. कधी अशी लहान मुलं पाहिली आहेत का जी महागडी चॉकलेट्स मागतात आणि त्यांचे पालक त्यांना आठ आण्याचे बंडल जबरदस्तीने देतात आणि मग ती मुले त्यांच्या पालकांवर बिघडतात. ते जमिनीवर फेकून पाय आपटतात. गोडवा तर दोन्हींमध्ये आहे, पण त्यांना हे समजत नाही. आता मला सांग, या सगळ्यात त्या बंडलचा काय दोष? ते विनाकारण तुडवलं गेलं ना? काय बकवास बोलत आहेस ताई, मला काही समजत नाहीये. नीताला काहीच समजत नव्हते. एकतर कालपासून मला त्यांचा फोनही आला नाही. नीता तिच्या फोनकडे बघत होती. सायलीने नीताला चिमटा काढला. हाय, आमची नीतू किती बेचैन झालीये बोलायला.
खूप बोल, बस अजून एका आठवड्याची तर गोष्ट आहे. नीतू पोटावर अर्धी झोपली. अरे ताई, तू मला तुझ्याबद्दल आणि जिजूविषयी काही सांगशील का? सायलीच्या डोळ्यात आदितीचा चेहरा चमकू लागला. तू गांधींमाशी पाहिली आहे का कधी? ती तुझ्या जिजूपेक्षा कमी डंक मारत असेल. अरे मी त्यांच्या वृत्तीबद्दल विचारत नाही, मी असं काहीतरी विचारते जसं आता तू समजून घे. तुला सगळं सांगावं लागेल. सायलीला थोडी लाज वाटली, पण तिच्याकडे सांगण्यासारखं काहीच नव्हते. अरे असं लाजतेस काय? मीच तर विचारते ना, चल सांग. मला विचारू नकोस म्हणत सायली कूस बदलून आडवी झाली. नीताने तिचा खांदा धरून तिला वळवले. मग कोणाला विचारू? आईला? तू माझी बहीण आहेस ना, मग तुलाच विचारणार ना, का सांगत नाही? सायली मागे वळून डोळे मिचकावू लागली. ठीक आहे, हेच सांग, तुझी सुहागरात कशी होती? तिचा हा प्रश्न ऐकून सायलीच्या डोळ्यात पाणी आले, जे तिने पटकन साफ केले. काय सांगणार होती ती? देव करो नी माझ्यासारखी सुहागरात कोणाचीही नसावी. तिने नीताला मागे ढकलले. ऐक, मला झोप येत आहे, तू पण झोप. उद्या सकाळी मला खूप काम करायचे आहे. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.